AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
दारूबंदी असलेल्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दारू तस्करी व विक्री सुरू आहे. पोलिसांच्या कारवाईनंतरही अवैध व्यवसायात गुंतलेले तरुण विविध शक्कल लढवून दारू तस्करी करत आहेत. अहेरी परिसरात दारू तस्करी होणार असल्याची माहिती चौदा जून रोजी मिळाली. गोपनीय माहितीच्या आधारे अहेरी पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान महागावकडून अहेरीकडे येणाऱ्या एक्सयूव्ही पाचशे वाहन क्रमांक एम एच एकोणपन्नास बी पंचेचाळीस पन्नासला हात दाखविले असता वाहन चालक दुरूनच वाहन थांबवून अंधाराचा फायदा घेत पसार झाला. त्यानंतर पोलिसांनी वाहनाची झडती घेतली. त्यात रॉकेट देशी दारू संत्रा असे लिहिलेले खाकी रंगाचे पंचवीस खोके, नव्वद मिली मापाचे अडीच हजार मग ऐंशी रुपये प्रमाणे दोन लाख रुपयांची देशी दारू आणि इम्पेरियल ब्लू व्हिस्की लिहिलेले दोन खाकी रंगाचे बॉक्स एकशे ऐंशी मिली मापाचे शहाण्णव तीनशे रुपये प्रमाणे अठ्ठावीस हजार आठशे रुपये असे दोन लाख अठ्ठावीस हजारांची दारू आणि सहा लाख किमतीचे चारचाकी वाहन असे एकूण आठ लाख अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अहेरी पोलिसांनी कलम पासष्ट अ मदका अन्वये गुन्हा दाखल केला असून घटनेतील आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. सदर कारवाई गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कोकाटे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार हर्षल एकरे, पोलीस उपनिरीक्षक सागर माने, पोलीस उपनिरीक्षक चैतन्य घावटे आणि त्यांच्या चमूने केली.